नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर मी आज अंडा पराठा बनवणार आहे. त्यासाठी ही चार अंडी घेतली ती, बारीक चिरलेले एक कांदा आहे, एक टमाटा आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली. तर आपल्याला अगोदर अंडी फोडून घ्यायची ती. तर हे चार अंडी मी फोडून घेतली ती. तर आता यात मी बारीक चिरलेला कांदा, मिरची, टमाटर सगळं टाकून घेणार आहे. थोडीशी हळद टाकणार आहे. त्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आणि कुठल्या ह्यात मसाला टाकायचा असला तर टाकू शकता. तर हे अंडे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता पराठा करायला घेऊया. तर पराठा करण्यासाठी आपली जी गव्हाचं पीठ रोजचं असतंय तीच पीठ मी तिंबून घेतलेलं आहे. तर आपण ह्याला एक गोळा करून घेऊ छान. ह्याला आता लाटून घ्यायचं आपल्याला. तर आता एवढी चपाती मी लाटून घेतली. ह्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल, बटर, तूप जे तुम्हाला काय लावायचं आहे ते लावू शकता. छान असं मस्तपैकी तेल लावून झालेलं आहे. ह्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि ह्याची थोडी अशी घडी करायची. असं अशी चपातीची मी घडी केली. आता ह्याला दुमतून घेणार आहे. ह्याला आता मस्तपैकी अशी आणखी एकदा लाटून घेणार आहे.
तर आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्या तव्यावर थोडंसं तेल टाकणार आहे अगोदर. आपला तवाही छान तापलेला आहे आणि आपण पराठा ह्यात टाकून घेऊया. पराठा आपल्याला एकाच साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे फिरवून फिरवून भाजणार आहे मी ह्याला. तर आता ही साईड छान भाजली गेली आहे, ही साईड कच्ची आहे. तर जी बाजू कच्ची आहे ती बाजू आपल्याला खाली ठेवायची आहे, जी बाजू भाजलेली आहे ती बाजू आपल्याला अशी वर घ्यायची आहे. जी बाजू वर घेतलेली आहे, गॅस बंद केला तरी पण चालतंय आणि गॅस चालू ठेवला एकदम लहान असेल तरी पण चालतंय. जी बाजू भाजलेली आहे त्या बाजूवर आपल्याला हे जे अंड्याचं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे अंड्याचं मिश्रण जोपर्यंत आपण टाकतो तोपर्यंत खाली करपू नये म्हणून छान असं मी टाकून घेतले अंड्याचे मिश्रण पूर्ण. गॅस चालू केलेला आहे. आता थोडे वेळ ही आपल्याला भाजू द्यायचं चांगलं वरचं, म्हणजे मग उलटता येईल आपल्याला. थोडंसं तेल टाकून घेतलं मी ह्याच्या साईडनं.
तर बघा आता खालच्या साईडनं पण छान भाजलेलं आहे. त्याला आता पलटी मारून घेऊया. आता ह्या साईडनं पण छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजायला अजून थोडंसं तेल टाकायचं आपल्याला ह्याच्यावर. तर बघा अंडा पराठा किती छान झालेला आहे आणि मस्तपैकी भाजला गेलेला आहे, फुगला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.